शिर्डी इथून सराफ व्यापाऱ्याचे चोरी झालेले 2,50,59,103 रुपये किमतीचे 2687 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने स्थानिक गुन्हा शाखेकडून जप्त. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी विजय सिंग वसनाजी खिशी, वय 35, धंदा सोने व्यापारी, राहणार अवाल घुमटी, तालुका अमीरगड, जिल्हा बनासकांठा, गुजरात हे होलसेल सोने विक्रीचा व्यवसाय करत असून ते शिर्डी, श्रीरामपूर, कोल्हार, सोनई व अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकांकडे सोने विक्रीसाठी आले. दिनांक 13 मे 2025 रोजी फिर्यादी व त्यांचा ड्रायव्हर सुरेश कुमार बुरसिंह राजपुरोहित, राहणार चौहाटन, जिल्हा बारमेर, राजस्थान असे शिर्डी येथील हॉटेल साई सुनीता येथे मुक्कामी असताना ड्रायव्हरने 3 कोटी 26 लाख रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम चोरून घेऊन गेला. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर 532/2025 BNS कलम 306, 316(2) प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल आहे. घडलेली घटनेची माहिती मिळताच माननीय श्री राकेश ओला, तत्कालीन पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखेस गुन्ह्याचा तपास करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हा शाखा व तपास पथकातील पोसे तुषार धाकराव व पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलादे, संतोष लोंढे, अरुण गांगुर्डे, किशोर शिरसाट, अमृत आढाव, फुरकान शेख, प्रशांत राठोड व चंद्रकांत कुसळकर अशांचे पथक नेमून चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. तपास पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन परिसरातील CCTV footage व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्यातील निष्पन्न आरोपींचा पुणे, मुंबई येथे शोध घेतला. परंतु आरोपी हा त्यांचे मूळ गावी आला, तालुका चौहाटन, जिल्हा बारमेर, राजस्थान येथे गेल्याचे निष्पन्न झाल्याने पथकाने राजस्थान येथे जाऊन सुरेश कुमार बुरसिंह राजपुरोहित, राहणार चौहाटन, जिल्हा बारमेर, राजस्थान, फरार याचा शोध घेतला मिळून आला नाही. पथकाने आरोपीचे नातेवाईकांना विश्वासात घेऊन गुन्ह्याचे गांभीर्य समजावून सांगून आरोपी व गुन्ह्यातील मुद्देमालाबाबत काही माहिती प्राप्त झाल्यास कळवण्याबाबत सांगितले. दिनांक 23 मे 2025 रोजी आरोपीचा भाऊ रमेश कुमार बुरसिंह राजपुरोहित, वय 33, राहणार तालुका चौहाटन, जिल्हा बारमेर, राजस्थान हा स्थानिक गुन्हा शाखेत हजर होऊन त्याने गुन्ह्यातील मुद्देमाल हजर करत असल्याबाबत कळवले. पथकाने पंचासमक्ष त्याच्याकडे विचारपूस केली असता आरोपी सुरेश कुमार बुरसिंह राजपुरोहित याने दिनांक 21 मे 2025 रोजी शिर्डीतून चोरून आणलेले सोन्याचे दागिने बॅगमधून आणून घरी ठेवले व तो कोठेतरी निघून गेल्याची माहिती दिली. पंचासमक्ष रमेश कुमार बुरसिंह राजपुरोहित याने हजर केलेले 2,50,59,103 रुपये किंमत त्यात 2687.361 ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध प्रकारचे दागिने मुद्देमाल जप्त केला. गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आलेला मुद्देमाल शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदर कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व माननीय श्री राकेश ओला, तत्कालीन पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व माननीय श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.
दिनांक 13 मे रोजी एक घटना घडलेली होती. शिर्डी या ठिकाणी एक व्यापारी आलेला होता. तो आणि त्याचा ड्रायव्हर एका साई सुनीता या हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि तिथं थांबलेले असताना त्यांच्याकडं जे एक सोन्याचं पार्सल होतं ते जवळजवळ 3 कोटी 26 लाख रुपयाचं सोनं होतं, तर ते एक त्याची चोरी झालेली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम इमिडिएटली त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांना लक्षात आलं की जो आरोपी आहे तर तो पुण्याला गेलेला आहे, तिथून पुढं मग तो राजस्थानच्या दिशेने गेलेला आहे. आणि मग टीम जेव्हा राजस्थानला बारमेर या ठिकाणी पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आरोपी तिथं आलेला आहे आणि तो तिथून परत पळून गेलेला आहे. जेव्हा पोलिसांनी त्याच्या आरोपीच्या नातेवाईकांना आणखी एक विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की जो मुद्देमाल आहे तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या भावाकडे घरी ठेवलेला आहे. तर या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे, जो पण 3 कोटी 26 लाख रुपये, 26 लाख रुपयाचे जे सोनं होता त्यापैकी 2 कोटी 50 लाख रुपयाचं जे सोन्याचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ 2687 ग्रॅम म्हणजे जवळजवळ 2.5 किलो सोनं जे आहे हे या टीमनं रिकवर केलेलं आहे. आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढचा जो उर्वरित मुद्देमाल आहे तर तो त्याचा आम्ही शोध घेत आहोत. धन्यवाद.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.